आदरणीय तात्या या ठिकाणी स्वामीजींचं संतपूजन करत आहे. गोड असणारी लेकराचं कौतुक करण्यासाठी आज सर्व संत मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. स्वामीजींनी सर्वांचा नामोल्लेख केलेला आहे आणि पंचक्रोशीतील सर्व जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
होती राहिल्या त्याच्या कीर्ती जगामाजी. साधूचं जीवन हे समाजाच्या उद्धाराकरता, समाजाच्या सुखाकरता, समाजाच्या कल्याणाकरता समर्पित झालेलं जीवन असतं. संत महात्मे या मृत्यूलोकात जगाच्या कल्याणाकरताच येत असतात आणि म्हणून वंदनीय, पूजनीय, प्रातस्मरणीय वैकुंठवासी नासिकेत महाराज बाबांचं हे जीवन याप्रमाणे समाजाच्या कल्याणाकरता, समाजाच्या सुखाकरता, भक्ती सुख वाढवण्याकरता समर्पित झालं. आत्ताच त्यांच्या या 14व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आमचे वंदनीय रामनाथ बाबा जसे बोलले की नासिकेत महाराजांचेच वंशज शशिकांत महाराजांना खरंच खऱ्या अर्थानंच वंश म्हणायला हरकत नाही, कारण नासिकेत महाराजांची धर्माची परंपरा आहे, ती परंपरा खऱ्या अर्थानं जपली, त्यांना खऱ्या अर्थानं वंशज म्हणावं. वंशज अनेक आहेत, काहींनी त्या परंपराच जपल्या नाही. आणि जसं नासिकेत महाराजांचं साधनानिष्ठ जीवन होतं, अगदी त्याप्रमाणेच शशिकांत महाराज देखील जरी गृहस्थाश्रम असला तरी साधनानिष्ठ आहे, नामनिष्ठ जीवन आहे, गोड स्वभाव आहे. सद्गुरू बाबांच्या कृपाछत्राखाली व्यतीत समर्पित झालेलं जीवन आहे. माग आळंदी या ठिकाणी सद्गुरू जोग महाराज शिक्षण संस्थेत 4 वर्ष चांगल्या प्रकारे अभ्यास करून पूर्ण केले. एकदा संस्था पूर्ण झाली की साधकाच्या मनामध्ये ओढ लागते ती कीर्तन करण्याची, पण त्यांनी लगेचच कीर्तनाकडे न जाता निर्णय अतिशय चांगला घेतला. आपल्याच परिसरातील आमचे आदरणीय गणेश महाराज तनपुरे या दोघांनी मिळून नर्मदा परिक्रमा पायी करण्याची इच्छा व्यक्त केली. बाबांच्या दर्शनाला आले, बाबांनाही आनंद वाटला. आपले विद्यार्थी ज्या वेळेला साधना करतात, अभ्यास करतात, तर बाबांना त्याचा अधिक आनंद वाटतो. आणि अतिशय सुंदर त्यांची बॅच, गणेश महाराज असेल, शशिकांत महाराज असेल आणि आमचे सुदर्शन महाराज हे आळंदीमध्ये ज्ञानेश्वरी पाठांतरामध्ये प्रथम क्रमांक त्यांचा तिथं आलाय. आळंदीत सुदर्शन महाराज 100 पैकी 100 मार्क पाडले.
आणि संगत चांगली असेल तर साधना चांगली होते. साधनेमध्ये संगत चांगली नसेल तर साधना सुद्धा व्यवस्थित होत नाही. साधनेमध्ये संगत फार महत्त्वाची आहे. आणि दोघांनी निश्चय केला, 3500 किलोमीटरची पायी परिक्रमा प्रदक्षिणा नर्मदा मैयाची केली. हे सांगणं सोपं आहे, एकदा करून बघा म्हणजे लक्षात येईल तुमच्या. आता दोघ जण तिकडं परिक्रमाला गेले, दोघ तिकडंच वारले पहा, आपल्याच भागातले. अतिशय खडतर प्रवास येतो. आणि त्यांचे वेळोवेळी बाबांनी ते फोन करून चौकशी करावी, जशी आईला जसं लेकराची काळजी लागलेली असते, व्हिडिओ कॉल करायला लावायची बाबाजी, व्हिडिओ कॉल लावर लावर गणेश महाराज, शशिकांत महाराज लावर, स्वामी ऐका नंबर. मग बाबा व्हिडिओ कॉलवर अगोदर निरीक्षण करणं, बोलता बोलता चेहऱ्याचं, तब्येतीचं, बरं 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 आहे का, बरं चाललं का, काही अडचण नाही ना. हा, ते बोलता बोलण्यातूनच सगळं पाहून घ्यायचे आपल्या लेकराला, बरं आहेत ना सगळे. आणि बाबाला इतका आनंद, आता कुठं आहेत, आता कुठं पोहोचलेत. वेळोवेळी परिक्रमा पूर्ण होऊपर्यंत बाबाचं लक्ष असं त्यांच्याकडे होतं. म्हणजे ते परिक्रमा करत होते आणि बाबाचा असा कृपेचा हात त्यांच्या डोक्यावरून असं वर फिरत होता, बाळांनो तुम्हाला अडचण येणार नाही. आणि नर्मदा परिक्रमा ही पूर्ण केली. आणि या ठिकाणी पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारून अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास करत आज अभ्यासू व्यक्तिमत्व आहे शशिकांत महाराजांचं. आतामध्ये आळंदीमध्ये अचानक कीर्तन करायला लावलं, एवढं गोड कीर्तन केलं बाबा त्यांनी, अगदी तासभरच कीर्तन केलं, पण अत्यंत गोड कीर्तन केलं आळंदीमध्ये. बाबाजींनी अचानक आज्ञा केली आणि अचानक कीर्तन करायला लावलं, उभा करणं बाबासमोर सोपी गोष्ट नाही. <clears throat> गोड सेवा केली, गोड जीवन आहे, परंपरा चांगली लाभलेली आहे. आणि श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांची कृपा आहे, सद्गुरू बाबांची कृपा आहे परिवारावर. आणि जसे मगाशी रामनाथ बाबा बोलले, हे सद्गुरू कृपेशिवाय एवढं वाङ्मय तयार होऊ शकत नाही. नासिकेत महाराजांवरच सद्गुरू कृपा होते, सद्गुरू कृपेनंच एवढं दिव्य वाङ्मय त्यांच्या हातून घडलेलं आहे, निर्माण झालेलं आहे. आज 14 पुण्यस्मरण आणि त्यानिमित्तानं आपण सर्व मंडळी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित आहे. नासिकेत बाबांचं, बाबाचे कृपाशीर्वाद आपल्या सगळ्यांना प्राप्त होत राहो. आपल्या सर्वांकडून संत सेवा, सद्गुरू सेवा घडत राहो. आपल्या सद्गुरूच्या अपेक्षेप्रमाणे, इच्छेप्रमाणे परमार्थ भक्ती आपल्याकडून घडावी अशी शुभकामना व्यक्त करतो आणि आमच्या वाणीला या ठिकाणी विराम देतो.